अवेना न्यूट्रीमिक्समध्ये आपले जे झाडाचे बुंदा चांगला होतो, त्यानंतर आपले पांढरे मुळीची जी संख्या आहे ती जास्त वाढते. त्यामुळे काय होतं, अन्नद्रव्य जे आहे ना फास्ट झाड वाढतं. त्याच्यामुळे काय होतं, झाडाला जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ती पूर्णपणे फास्टमध्ये रिकवर होतात आणि लवकर लागू होतात. त्यामुळे अन्न अवेना न्यूट्रीमिक्समुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. बाकीचे कीड नियंत्रणावर मग काय होतं, त्यामुळे तुमचा खर्च कमी होतो. नमस्कार, माझ्याकडे सहा एकर क्षेत्र आहे. सहा एकर क्षेत्रामध्ये मी आपलं पारंपरिक पीक घेत होतो. पारंपरिक पिकामध्ये आपले हे कपाशी, हरभरा, ज्वारी, बाजरी हे पिकं घेत होतो. हे पीक घेत असताना मी बागायत क्षेत्राकडे वळलो आणि नंतर आपण डाळिंबाचे बाग लावला. पूर्ण याच्या दीड एकरमध्ये आपण चारशे झाडं बसवलेले. आठ सात आठ महिन्याचा प्लॉट असताना आपण काय केलं, त्याला अवेना किट सोडली. एक एका दिवसाला एक लिटर आणि आठ दिवसाला आठ लिटर आपण याला सोडतो. तर आपण याला आता हा प्लॉट आपला पाच वर्षाचा प्लॉट आहे. याला आपण याच्यातले तीन पिकं खाल्लेले आहे. आपण तीन पिकापैकी आपण एकाचा पहिला बारमध्ये आपण याची दहा टनची निघले टनीच, आणि आपण दुसरा पीक याच्यात निघला होता बारा टन, आणि आता तिसरा आपण लास्ट आहे, आता लास्ट जस्ट लगी त्याच्यात निघला बघा पंधरा टन. आता टोटल ॲव्हरेज आपलं वाढत चाललेलं आहे. अवेना न्यूट्रीमिक्स वापरल्यामुळे आपल्या याला जो मर रोग, पिनहोल वगैरे किंवा तेल्याचा अटॅक जो होतो ना, तो याला अजिबात आलेला नाही. तेले आहे आसपास पण आपल्या प्लॉटवर नाही. का ते एक मारणं मर रोगचं सुद्धा एक झाड पण नाही आपल्या प्लॉटला. याचं सगळं श्रेय आपलं अवेना न्यूट्रीमिक्सला जातं. अवेना न्यूट्रीमिक्समध्ये आपले जे झाडाचे बुंदा चांगला होतो, त्यानंतर आपले पांढरे मुळीची जी संख्या आहे ती जास्त वाढते. त्यामुळे काय होतं, अन्नद्रव्य जे आहे ना फास्ट झाड वाढतं. झाडाला जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ती पूर्णपणे फास्टमध्ये रिकवर होतात आणि लवकर लागू होतात. त्यामुळे अन्न अवेना न्यूट्रीमिक्समुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. बाकीचे कीड नियंत्रणावर मग काय होतं, त्यामुळे तुमचा खर्च कमी होतो. याच्यामध्ये नॅटल जे असतं ते पी एच कमी करतं, पाण्याचं पी एच कमी करतं. त्यामुळे आपल्याला वगैरे दुसरे कंपनीचे प्रोडक्ट आपल्याला पी एच कमी करण्यासाठी वापरायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे डबल तुमचा खर्च बी मायनस होतो आणि डबल तुमचं जे होणारा जो खर्च आहे तो कमी होऊन जातो याच्यामध्ये. जसं की आता समजा काही मायक्रोन्यूटन तुम्ही जर असलं पाउंडर फीडमध्ये आणलं दुसऱ्या कंपनीचं, ते तुम्हाला महाग जातं, ते तुम्हाला स्वस्त आहे आणि याचे फायदे अनेक आहे सगळे. आणि हे तुमच्या प्रत्येक सगळ्या पिकाला चालतं, असं नाही का तुम्ही बागायतीमध्येच वापरू शकता. याला तुम्ही सगळ्या ऑल भाजीपाला किंवा बागायतीमध्ये सगळ्या पिकामध्ये तुम्ही याला वापरू शकता. मी पण वापरले आणि तुम्ही सगळ्यांनी, माझी एक विनंती, सगळ्यांनी तुम्ही वापरवा, नक्की वापरून बघा.